नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी प्रियांका. आपल्या चॅनलमध्ये, घाटी किचन चॅनलमध्ये मी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, कधी कधी तीच तीच भाजी चपाती खाऊन खूप कंटाळा येतो. तर असं संध्याकाळच्या वेळी अगदी छोटीशी भूक असते, तर त्यावेळी काहीतरी आपण असं चटकपटकदार असं खावंसं मन करतं, तर त्यावेळी आपण ही रेसिपी अगदी छान प्रकारे बनवू शकतो. तर इथे बघा, अगदी लहान मुलेही मस्त मस्त खाऊ शकतात. तर इथे लागणारं साहित्य बघूया. एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, मी त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आणि मिरची एक घातली होती, तर ती वाटून घेतली होती, ती मिक्स केलेली आहे. आणि एक चम्मच दही घातलेला आहे. दही ऑप्शनल आहे, तुम्ही घालायचं घालू शकता, नाही आवडत आहे तुम्हाला तर नाही घालू शकता. तर बघा, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अगदी त्याच्यामधील सगळ्या गाठी वगैरे मोडून घ्यायच्या आहेत. बघा, ह्याच्यामध्ये अजून पाणी टाकून चांगलं पातळ थोडंसं बॅटर बनवून घ्यायचं, जेणेकरून आपला जे पण आपण बनवणार आहे धिरडं घावण वगैरे, तर त्याचं क्रिस्पी आणि मस्त झालं पाहिजे. तर त्याच्यासाठी बघा, 10 मिनटं मी झाकून ठेवलेलं आहे रेस्टला. इथे बघा, मी कोबी चिरून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी आणि मिरची घेतलेली आहे. तर बघा, पुढची कृती करून घेऊया. इथे आपण पॅनमध्ये एका तेल घालून घेतलं, 1 चमचा, अर्धा चमचा जिरे, हिंग, कढीपत्ता, 1-2 मिरची कापून घेतलेली आहे छोटे तुकडे करून. तर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटो आणि आपण जो कोबी कापून घेतलेला होता तोही घालून चांगलं 1-2 मिनटासाठी चांगलं परतून घेऊया. ह्याच्या अलावा तुम्ही कोणत्याही भाज्या घालू शकता. जे की मुले आपली भाज्या खात नाही आहेत त्या भाज्या ह्याच्यामध्ये घालून आपण त्यांना अशा प्रकारचे घावण या धिरडे बनवून देऊ शकतो. अगदी गव्हाच्या पिठापासून आणि संध्याकाळच्या भुकेसाठी अतिशय चांगली अशी रेसिपी आहे आणि अतिशय भन्नाट लागतं. हे जेव्हा आपण मस्त भाजून घेतो ना, तर तेव्हा त्याच्यामध्ये जेव्हा मिक्स करतो तर ते चांगलं असं धिरड्याबरोबर चिपकलं जातं आणि त्याचा फ्लेवर जो आहे ना ते खूप छान उतरतो त्याच्यामध्ये. थोडीशी चिमूटभर हळद टाकून मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा, अजूनही आपल्याला ते दाटसर वाटते, तर त्याच्यामध्ये अजूनही थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून अगदी बॅटर चांगलं पातळ बनवून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला घावण चांगल्या प्रकारे घालता येतील.
आता इथे बघा, पॅनला चांगलं मस्त पॅन गरम झाला की त्याच्यावरती ब्रशने आपण तेल लावून घ्यायचे आणि नंतर आपलं धिरडं अशा प्रकारे सोडून घ्यायचं. पळीनं घालण्याऐवजी तुम्ही चांगला अशा फुलपात्राने घातलात की त्याचं कसं टोकदार म्हणजे घालायलाही अगदी मस्त येतं, जमतं, छान घालू शकतो आपण. तर बघा, अशा प्रकारे एक बाजू चांगली भाजून झाली की तेल सोडून घ्यायचं आणि नंतर आपण दुसरी बाजू पलटी करून भाजून घ्यायची. अशा प्रकारे बघा खूप छान धिरडं होतं आणि जेवढं पातळ आपण बनवू ना तेवढं छान कुरकुरीत आणि मस्त होतं. अगदी मुलांनाही खायला मस्त. बघा, बघू शकता तुम्ही, छान झालेलं आहे धिरडं. तर अशा प्रकारे आपण सगळी धिरडी बनवून घेऊया. तर बघा, धिरडं सोडल्याच्या नंतर तुम्हाला दिसतच असेल छान जाळीही पडलेली आहे आणि वरतून आपण ब्रशने थोडंसं तेलही लावून घ्यायचं. बघा, अगदी आरामशीर आपण त्याला पलटू शकतो. अगदी मीडियम गॅसवरती छान प्रकारे भाजू शकतो आणि अशा प्रकारे आपली धिरडी बनवून रेडी आहेत.
एक वेळा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि बघू शकता मस्त लुसलुशीत छान आपली धिरडी घावणे रेडी आहेत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.